Kolhapuraतील शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं उपक्रमशील शिक्षक आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. शाहू स्मारक भवनमध्ये झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा रंगला.
शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं राजर्षी शाहू आदर्श शिक्षक आणि राजर्षी शाहू विशेष उल्लेखनीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार, रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अध्यक्ष एम बी शेख, लाचलुचपत विरोधी पथकाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे कान नाक घसा प्रमुख डॉक्टर अजित लोकरे, चंद्रकांत कांडेकरी, डी डी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण झालं. यावेळी डॉक्टर प्रशांत जमने, पत्रकार संतोष मिठारी, रुपाली शहा, आयर्विन ख्रिश्चन ट्रस्टचे दीनानाथ कदम, प्राध्यापक अरविंद मानकर, आझम जमादार, गौतम हिरेमठ यांना राजर्षी शाहू विशेष उल्लेखनीय पुरस्कार देण्यात आला. तर आदर्श शिक्षक पुरस्कारांचंही वितरण यावेळी करण्यात आलं. आज अनेक उच्चपदस्थ व्यक्ती आपल्या यशाचं आणि कामगिरीचं श्रेय राजर्षी शाहूंना देतात, यातच राजर्षी शाहूंच्या विचारांचं यश दडलेलं आहे, असं मत डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी व्यक्त केलं. तर राजर्षी शाहू महाराजांच्या शैक्षणिक धोरणामुळेच आपल्यासारखा शेतकऱ्याचा मुलगा वरिष्ठ पोलीस अधिकारी पदापर्यंत पोहोचू शकल्याचं सरदार नाळे यांनी नमूद केलं. डॉक्टर अजित लोकरे यांनीही मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक जॉर्ज क्रूज आणि नवाब शेख यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी संस्थेचे सचिव जावेद मुल्ला, डी डी पाटील, संदीप मगदूम, फरीद शेख उपस्थित होते.